मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचेच आदरणीय शिवसेनेचे नेते अनंतजी गीते साहेब शिवसेना नेते आदरणीय भास्कर शेठ साहेब उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आपले गटनेते आदरणीय अजयजी चौधरी साहेब उपस्थित सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच निष्ठावंत शिवसैनिकांना मी नमस्कार करते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पोलादपूर तालुक्यामध्ये म्हणजेच नरवीर तानाजी मालुसरे आणि संपूर्ण वारकऱ्यांच्या भूमीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आदरणीय आपले कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरेसाहेब यांच्या या ऐतिहासिक तालुक्यामध्ये सभा घेणार हे समजल्यापासूनच दक्षिण रायगडच्या प्रत्येक शिवसैनिकामध्ये त्याच्या मनामध्ये आज चैतन्याचं वातावरण आहे आज खऱ्या अर्थाने प्रत्येक शिवसैनिकाशी संवाद साधण्याचा संवाद साधण्याच्या दृष्टीनेच आपण ह्या जनसंवाद यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलं आहे सुरू केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आज कायद्याचे राज्य आहे का नाही हा प्रश्न त्या निमित्ताने निर्माण झालेला आहे आपल्या देशात बाबासाहेबांनी संविधानाद्वारे निर्माण केलेली लोकशाही अस्तित्वात आहे आणि आज ही लोकशाही टिकवण्याचं काम खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात विध्या दिलेला आहे आणि त्याचं नेतृत्वच आपले नेते आदरणीय उद्धव ठाकरे ठाकरेसाहेब यांनीच केलं पाहिजे हाही एक विद्यार्थ्याचा संकेत आहे मला माहिती नाही की कोणत्या कोठामध्ये काय निकाल लागेल पण मला त्याची काळजीसुद्धा नाही कारण लोकशाहीमध्ये सर्वात मोठं कोर्ट लोकशाहीमध्ये सर्वात मोठं कोट जर का कोणतं असेल तर ती म्हणजे इथे उपस्थित असणारी ही जनता आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने आज या ठिकाणी आपल्या मनाशी खुणगाट बांधलेली आहे आज येणाऱ्या निवडणुकीमध्ये राजकीय मूल्यांची संविधानिक कायद्यांची आणि महाराष्ट्राच्या नैतिकतेची माती करणाऱ्या लोकांना महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचा निर्णय आज या महाराष्ट्राच्या जनतेने या ठिकाणी केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी भारत मातेचं पूजन त्या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख करतायत शाहू फुले आंबेडकर महाराष्ट्राची परंपरा प्रबोधनकारजी ठाकरे सेनापती बाळासाहेब ठाकरे मासाहेब ठाकरे स्वर्गीय आमदार प्रभाकर भाऊ मोरे स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी होतंय जी वाद्य वाचतायत सभेच्या परिसरामध्ये ती आता बंद करायची मी स्नेहल जगताप यांना विनंती करतो की त्यांनी पुढे कंटिन्यू करा आदरणीय साहेबांचं या ठिकाणी